Satara Loksabha मतदारसंघात सी व्हिलेज ॲपवरून आचारसंहिता उल्लंघनाच्या तब्बल 27 तक्रारी आत्तापर्यंत दाखल झाल्या आहेत. तक्रारीच्या अनुषंगाने प्रशासनाकडून कार्यवाही करण्यात आली आहे. आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केल्यास कडक कारवाई करणार, असा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. Satara Loksabha मतदारसंघात निवडणूक आचारसंहिता सुरू झाली आहे. निवडणूक मुक्त व निष्पक्ष वातावरणात पार पडावी यासाठी सी व्हिलेज ॲपचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. अँड्रॉइड मोबाईल प्लॅटफॉर्मवर हे ॲप उपलब्ध आहे. मतदानादिवशी गैरप्रकार अथवा आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाच्या कोणत्याही घटनेच्या तक्रारी नागरिकांना सी व्हिलेज ॲपद्वारे थेट निवडणूक आयोगाकडे करता येणार आहेत. तक्रारीनंतर फक्त 100 मिनिटात त्यावर कारवाई करण्यात येते. एखाद्या गैरप्रकाराचा फोटो किंवा व्हिडिओ घेऊन आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाची तक्रार या ॲपद्वारे करता येते. सातारा जिल्ह्यात या सी व्हिलेज ॲपवर विविध प्रकारच्या 27 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या सर्वावर मुदतीत आवश्यक कारवाई करण्यात आली आहे. तसेच नॅशनल ग्रीव्हन्स सर्व्हिस पोर्टल हे विविध प्रकारच्या तक्रारी एकत्रित करण्यासाठी तयार केलेले पोर्टल आहे. या पोर्टलवर नागरिकांच्या तक्रारीचे सर्वसमावेशक रेकॉर्ड, त्याला दिलेला प्रतिसाद, करण्यात आलेली कारवाई या सर्वांची माहिती ठेवण्यात आली आहे. नागरिक या पोर्टलवर देखील मतदार नोंदणी, मतदान केंद्राची ठिकाणे, EVM, निवडणूक खर्च, पैशाची अवैध देवाणघेवाण आदीबाबत माहिती देता येते अथवा आपणास तक्रार देखील करता येते. सातारा जिल्ह्यात या पोर्टलवर आचारसंहिता कालावधीत आत्तापर्यंत विविध प्रकारच्या 74 तक्रारी व 52 लोकांनी माहिती विचारण्यासाठी व्होटर हेल्पलाईनचा फोन केले आहेत, अशी माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.